आपल्या सर्वांचे नाटकी नेते आदरणीय साहेब यावरती उपस्थित आणि कार्यक्रमाचे सत्कार आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय शिंदे साहेब कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अध्यक्ष शिंदे महाराष्ट्र सोलाद साहेब आदरणीय जयंत्री पाटील साहेब आदरणीय दादा उपस्थित असलेले आदरणीय छत्रपती शाहू महाराजावरती उपस्थित असलेल्या खासदार खासदार संजय देशमुख साहेब खासदार माझे मित्र वगैरे खासदार माझे मित्र विशालसी पाटील साहेब बजरंग बाप्पा निलेश श्री साहेब साहेबेसर आणि खासदार नैनशिल मोहिते पाटील उपस्थित उपस्थित सर्व व्यासपीठावरील सर्व सन्मान्य आमदार माजी आमदार सर्व पक्षांचे प्रमुख क्षमा आसामी मीडियावरील साहेबांना सव्वा पाच वाजता निघायचं असल्यामुळं सर्वांची नावं घेऊ शकत नाही उपस्थित सर्व वडील बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो आपण जवळपास दीड दोन वाजल्यापासून इथं बसलेला आज जरा उन्हाळ्याचा उन्हाचा किंवा उष्णेचा तर थोडस वातावरण गरम आहे वातावरण वातावरणातही आणि इथं आज आदरणीय शिंदे साहेबांचा सत्कार चार खरं तर नियोजित ठरला होता पण सर्व प्रमुख देश मंडळीला नियोजित किंवा कार्यक्रम असल्यामुळे आजची तारीख निश्चित झाली आणि बरीच चर्चा देखील झालेली होणार आहे आणि त्यानंतर जसं तैनेशील भाईनी सांगितलं की हे राज्य जैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी कॅलासवासी शेतकऱ्यांचे नेते आदरणीय वसंतदादान ते उभा करत असताना राजकारणा पलीकडचं एक समाचारण आणि हा महाराष्ट्र उभा केलेला आणि तीच परंपरा आदरणीय पवार साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ते सर्व प्रमुख केंद्रीय त्यांनी पन्नास वर्ष जपलेली आहे त्याची जाणीव आपल्याला सर्वांना आपल्या मनामध्ये आहे त्यामुळंच आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना साहेब असतील दादा असतील दोघांनीही पन्नास वर्ष राजकारण करत असताना साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना साहेबां सा, शिंदे साहेबांनी शहराचं राजकारण पाहिलं जिल्ह्याचं राजकारण पाहिलं आणि गेले पन्नास वर्ष वेगवेगळी पद पाहिली वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या सत्तेतनं बाहेर देखील राहण्याची वेळ राणे। आली पण काय जिल्ह्याचं नुकसान होईल असा कुठलाही निर्णय त्या दोघांनीही आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली कधी घेतला नाही हा महाराष्ट्राचे नेतृत्वा जिल्ह्यात येते असलेलं आहे त्यांच्या सर्वांच्या दाखटीनं हा कार्यक्रम सोहळा झाला पाहिजे मला आठवतंय की आदरणीय साहेबांनी शिंदे साहेबांना आणि दादांना दोन दा। हजार तीन चार साली महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडले की एकाच जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद एका जिल्ह्याला मिळालं आणि दोघांच्या नेतृत्वासाठी सोलापूर जिल्ह्यासाठी म्हणून एका जिल्ह्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ म्हणून सोलापूर विद्यापीठाची निर्मिती असेल महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने केटीम कॉलेजची निर्मिती असेल एनटीपीसी चा प्रकल्प असेल आज महाराष्ट्रमध्ये दे आणि देशभरामध्ये अनेक हायवे झाले पण पुणे मुंबई पुणे सोलापूरचा हायवे हे दोघंजण मंडळी ज्यावेळेस राज्याच्या कारभारामध्ये होते त्यावेळेस हे हायवेच काम सुरू झालं किंवा तो हायवे पूर्ण जवळ आला असे एक ना अनेक प्रकल्प आज या पवार साहेबांच्या खाली या दोघांनी आपल्या जिल्ह्यासाठी आपल्या भागासाठी राज्यासाठी निर्माण केली एकोणीशे चौऱ्याहत्तर साली आदरणीय शिवकुमार शिंदे साहेबांनी करमाळ तालुक्यातून राष्ट्रीय मतदारसंघ असताना आदरणीय नांदराव जट्टाप साहेबांनी ना आणि सहकार मंत्री शंकरराव येसेपाटील साहेबांनी त्यांना पहिल्यांदा त्या मतदारसंघातून निवडून आणलं आणि त्यावेळेस त्यांनी मागं बोलून पाहिलं नाही राज्य पातळीवरती देश पातळीवरती त्यांनी काम त्या ठिकाणी काम करून दाखवलं कामगिरी केली आणि त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतो मला आवर्जून या ठिकाणी सांगावंच वाटत की पंजाब राज्यामधलं घुमान हे जे नामदेव महाराजांचं समाधीस्थळ आहे त्या ठिकाणी त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा म्हणून आता सुशील कुमार पहिली व्यक्ती होते की त्यांनी पांडुरंगाचं पंढरपूरचं महाराष्ट्र असं आणि पंजाबचं नातं त्या ठिकाणी घट्ट करण्याच्या दृष्टीनं घुमानला त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा म्हणून ती मागणी झाली आणि आदरणीय पवार साहेबांनी राज्य राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना सांगून जिल्ह्या असलेल्या सगळ्या शिंदांसाठी म्हणून सतरा कोटी रुपयाचा निधी द्यावा म्हणून उपलब्ध करून द्यावा म्हणून त्यांचा पाठपुरावा देखील आदरणीय पवार साहेबांनी केला हे जातच हे परंपरा ही महाराष्ट्राची संस्कृती पुढे नेण्याचं काम ह्या सर्व नेतृत्वानी आणि देश मंडळींनी केलेलं आहे आणि ह्याचा वारसा ही परंपरा आदरणीय यशोंद्राव चव्हाण साहेब असतील त्याला वसंतराव पाटील साहेब असतील त्यांनी घालून दिली आणि ही जब्बत पुढे मंडळी गरीब माणसाला मोठं करायचं असेल शेती संदर्भातले असतील कष्टकरी असतील त्यांना मदत करायची असतील अनेक निर्णय पन्नास वर्ष ह्या सर्वच नेते केले ही सोलापूर जिल्ह्यानं पंधरा वर्षापूर्वी पाहिलं होतं पंधरा वर्षापूर्वी आणि त्यामुळं ती संस्कृती ही सोलापूरची जिल्ह्याची परंपरा पुन्हा एकदा आपल्या समोरच्या ठिकाणी त्यांच्या प्रेरणा आपल्याला पुढे आहे अनेक वेळ होता या सगळ्या मंडळींनी पाहिले मला आठवतय महाराष्ट्राची परंपरा म्हणजे काय तर दोन हजार चार साली शिंदे साहेबांच्या प्रचार निमित्त मी पंढरपूरला होतो आणि त्यावेळेस सुधाकर पंत परिचारक साहेबांनी मला सांगितलं त्यांनी मला विचारलं की सांगलीला प्रचाराला गेला होता कारण की ते म्हणजे वसंतनांचा नाफोबा राहिला आहे आणि वसंत उपकार आहे आणि त्यामुळं प्रति पटनाशा प्रकाराला गेलं पाहिजे ही परंपरा महाराष्ट्राची ही संस्कृती देऊन ही राजकारण होत राहील तेच आपल्याला पापायचे पुढं नेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि त्यामुळं जे पैसे पाशील कुटुंबियाला सर्व मंडळींनी पन्नास वर्ष जपल्याला प्रेम केलेला आहे विजय म्हणजे वाटील या व्यक्तिमत्वावरती प्रेम केलेलं आहे आशीर्वाद केलेले सोलापूर जिल्ह्याला असेल सातारा जिल्ह्याला असेल किंवा महाराष्ट्राने दिलेलं असेल मला या निमित्तानं एवढंच सांगायचं की माझी गातडी काढून जरी तुमच्या पाहतलं पैसा केलं तर उपकार घेतणार नाही जेवढे उपकार आमच्यावरती केले आणि जबाबदारी माझी आहे जाणीव मला कुठं थांबावं लागेल कुठं कुठं मागं व्हावं लागेल सोलापूर जिल्ह्यासाठी महाराष्ट्रासाठी पाठी किंमत तडजोड करायला तयार आहे पण विकासाला कुठेही जिल्ह्या बसती नाही पाहिजे ते मात्र या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिजे हा जिल्हा तुमचा आणि माझा या त्या जिल्ह्याला पुढे नेण्याची जबाबदारी आपली आहे अशा सर्व नीतीमंडळींचा आशीर्वाद आपल्या आहे निश्चितपणानं आपण इंटरेट पुन्हा एकदा करूया आदरणीय पवार साहेब शिंदेसाहेब आणि सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचं खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो स्वागत करतो बरोबर संपवतो जय हिर महाराज धन्यवाद